KALPANA PATIL COOKINGमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे एकदम साधी सोपी आणि झटपट होणारी माठाची भाजी. ही भाजी चवीला खूपच छान लागते फ्रेंड्स आणि झटपट होते. चला तर मग साहित्य आणि कृती बघू. सर्वात अगोदर इथे आपण माठाची भाजी छान बारीक कट करून घेतलेली आहे आणि 2 ते 3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेतली आणि चाळणीमध्ये काढून ठेवलेली आहे. आता आपण फोडणी देऊ भाजीला. त्यासाठी इथे आपण गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण आता 1.5 ते 2 पळी तेल घालून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 10 ते 12 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून घेऊ. लसूण थोडासा जास्त घालायचा फ्रेंड्स, कारण आपण कांदा वगैरे काही घालणार नाही. लसणावरच ही भाजी खूप छान होते. आता लसूण आपण छान असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेऊ. फ्रेंड्स, रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा फ्रेंड्स प्लीज. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, लसूण आपण छान परतवून घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये पाव चम्मच हळद घालून घेतलेली आहे. त्यासोबतच आपण 5 ते 6 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे मोठ्या मोठ्या, त्या पण आपण घालून घेऊ. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे मी मिक्स मिरची घेतलेली आहे, काही तिखट आहे आणि काही कमी तिखट आहे. आता आपण मिरची पण थोडीशी हलकीशी परतवून घेऊ लसणासोबत. फ्रेंड्स, ही भाजी चवीला खूप छान लागते. तुम्ही टिफिनमध्ये पण बनवून देऊ शकता झटपट. मिरची पण आपण छान परतवून घेतलेली आहे फ्रेंड्स. आता आपण भाजी घालून घेऊ. भाजी मी जास्त काही बारीक कट केलेली नाही. ही भाजी एकदम कवळी होती आणि मस्त अशी लगेच शिजते ही भाजी, त्यामुळे जास्त काही बारीक कट करायची गरज नसते. आता आपण सर्व साहित्य मिक्स करून घेऊ फ्रेंड्स. भाजी मस्त अशी मिक्स करून घेऊ. फ्रेंड्स, या भाजीमध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा ओलं खोबरं पण घालू शकता. इथे मी ओलं खोबरं घालणार आहे. आता आपण 7 ते 8 मिनिट भाजी छान झाकण ठेवून शिजवून घेऊ फ्रेंड्स. 6 ते 7 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता भाजी मस्त अशी शिजलेली आहे. आता आपण भाजी मस्त अशी मिक्स करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण आता किसलेलं ओलं खोबरं घालून घेऊ. ओल्या खोबऱ्यामुळं भाजीला खूपच छान टेस्ट येते फ्रेंड्स. आणि चवीनुसार मीठ पण घालून घेऊ आपण. अगोदर आपण मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे आत्ता घालायचं आहे. मीठ कुठल्याही पालेभाजीमध्ये शेवटी घालायचं फ्रेंड्स, नाहीतर अगोदर आपण मीठ घातलं तर भाजीला खूपच पाणी सुटतं.
आता मिक्स करून घेऊ आपण छान सर्व साहित्य. इथे आपण भाजी पण मस्त अशी मिक्स करून घेतलेली आहे फ्रेंड्स. आता आपण आणखी 2 मिनिटांसाठी भाजीवर झाकण ठेवून भाजी वाफवून घेऊ. ओल्या खोबऱ्याची आणि मिठाची चव भाजीमध्ये छान मुरण्यासाठी आपल्याला 2 मिनिटं झाकण ठेवायचं होतं, कारण आपली भाजी अगोदरच शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, आपण झाकण काढून घेतलेलं आहे 2 मिनिटांनंतर. इथे मस्त अशी स्वादिष्ट माठाची भाजी आपली तयार झालेली आहे. किती छान अशी ही भाजी दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आणि चवीला तर खूपच छान लागते फ्रेंड्स, नक्की ट्राय करा. आणि छान अशी झटपट भाजी होते ही आणि हेल्दी आहे, पौष्टिक मस्त अशी. नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा फ्रेंड्स. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, साईडला असलेली बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या आणि व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर पण करा फ्रेंड्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.